काय ग मावशी?
अगं एवढ्या घाई गडबडीत तू कशाला मला बोलवलंय?
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मिळून मिळून मथुरेच्या बाजारात जायचं ठरलंय बघ. वाट माहित नाही म्हणून तुला हाक मारली बघ.
अगं एवढंच आहे ना, मग चला जाऊ बाजाराला.
चल तर.
अगं थांबा थांबा, त्या आधी मला सांगा, मला म्हातारी कोण म्हणाली? अगं ए टिटवे, तूच तू तिकडे ये, तिकडे पुढे ये.
नाही ना, काय होणार?
काय काय म्हणाली? तशी तू उभी राहा पुढे. मला म्हातारी कोण म्हणाली?
मला काय माहित, मी तर पाठी होते ना, जर ऐकाय कमी येत.
जालना फुटला मेलीचा काय आणतो हो मागे. मेली म्हणते ऐकायला कमी येत. ए चिचुंद्रांनो, तुम्ही तिकडे या, पुढे या.
काय ग म्हातारे, तू चिचुंद्री कोणाला बोलतेस का?
अगं तुला तुलाच म्हणाले, तुलाच.
थेरडे.
हा मला म्हातारी म्हणतेस काय?
होय होय, मीच बोलले तुला म्हातारी. काय करणार आहेस का?
अगं मावशी, ही बघ तुला म्हातारे थेरडे पण बोलते.
तू बाजूला हो ग, तुझं नाही मध्ये मध्ये तू नुसती आगीत केलोच तू. हा काय गे, तुला तर बघतेस, काय म्हणालीस मला?
अगं म्हातारे, मी तुला थेरडी काय करणार आहेस बोल.
झाला मेलीचं तोंड ते. हा तुला काय म्हातारी दिसते मी?
मेली म्हातारी, मेली ढोपराला लागला ना माझ्या.
अगं बाई, मेंदूलाच लागलं असेल ना.
अगं हे जाडे, तुला सांगून ठेवते, माझ्या मेंदूवर जाऊ नकोस. माझा मेंदू डोक्यात नाही आहे, तळव्यात आहे.
अगं मग कुठे आहे? चालला मेलीचा मेंदू तळव्यात म्हणते. हो मागे.
म्हातारी, मला समजत नाही ग, तू माझ्याशी सारखी चिकटायला भांडायला काय येतेस ग?
अगं भांडायला काय ते माहितीये तुला?
का ग, सांग ना, सांग ना.
अगं भांडल्याने प्रेम वाढतं.
खरं काय ग?
अगं हो.
अगं पण आमचं आणि ह्यांचं दररोज भांडण होतं, आमच्यात काय झल्ल वाढतच नाही.
अगं काय म्हणते मेली, तुमचं जळ दळबदरी प्रेम ते काय वाढणार आहे का?
अगं होय ना. ए मावशी, असं नाही हा काय.
हा, सकाळी एक अशी, दुपारी दुसरी अशी, हे सुपारी फोडील तिसरी अशी.
ए मावशी, मी नाही त्यातली.
हा तू नाही त्यातली, मी कडी लावते आतली.
अगं मावशी, ती आहे त्यातली.
कोण ग ही?
हो.
काय ग हे चंद्रे,
अगं चंद्र मावशी खरं, अगं ही त्यातलीच आहे.
ए हो
काय ग?
अगं घरात घरात एकदा गेली, दरवाजाला कडी लावला, नवऱ्याबरोबर काय करत असते काय माहित बाबी.
बाजूला.
हो काय म्हणताय?
अगं मावशी, या काय पण सांगत आहेत बघ, तुला तर माहिती आहे ना मी कशी आहे.
अगं हो तू माहिती आहेस का कशी आहे? यांचं काय ऐकते? चला बाजाराला जाऊया.
अगं मावशी, अगं तुला एक सांगायचंच राहिलं बघ.
अहो काय ग? अहो काय सांगतेस आता?
अगं माझी परवा आहे ना लांजाला कार्यक्रमाला गेले होते बघ.
हा हा आणि मग काय झालं?
अगं त्यांना झालं होतं गरम.
गरम झालं मग फॅन लावून द्यायचा ना.
मग अगं तसं नाही मावशी, त्यांनी आपला बरमोडा काढून ठेवला गरम होईना म्हणून.
अगं मग हा आणि मग
अगं बरमोडा विसरूनच आले बघ.
अगं काय म्हणते
अगं हो ग.
अगं तो तुझ्या नवऱ्याचा बरमोडा होता.
का ग?
अगं पटेरी पटेरी आहे काय?
अगं हो, तुला कसं माहिती?
अगं तो माझा नवरा घेऊन आला घरात. अगं त्याला होत नाही तरी पण तो चढवून घालतोय.
मी गेली तरी म्हणते माझ्या मागच्या दारावरच्या चार टोप्या ठेवल्या होत्या, दोन टोप्या गायब आहेत.
ए म्हातारे, तुला म्हणायचंय का माझा नवरा टोप्या चोर आहे?
हा मग तुझं नाव टोपी तर आहे मला माहिती आहे.
ए म्हातारे, तो एक वेळ भीक मागून खाईल पण कधी चोरी नाही करणार.
हा उद्या येतेस तुझ्या घरी, बघते कोणाचं बरमोडा.
हा बघ या बघ, स्वतःच्या डोळ्यान बघ.
हा डोळ्यानंच बघणार आहे मी.
हा
जाऊया का चंद्रे उद्या? हा चला जाऊ बाजाराला. हिच्या तोंडाला काय लागताय? अगं आता तुला काय झालं थांबायला?
अगं मावशी,
अगं काय ग,
अगं मावशी, तुला तर एक विचारायचंच राहिलं बघ.
आता काय विचारायचं राहिलं?
अगं मावशी, तुला एवढा वेळ झाला, तू करत काय होतीस बरं?
अगं करत काय होतीस म्हणजे? अगं आमचं हे मला सोडतच नव्हते बघ.
हम्म, हम्म, मावशी सोडत नव्हते म्हणजे धरून ठेवला नाही होतं की.
तुझं मेली झालं काहीतरी. हा
अगं हिरा, म्हणजे आपल्याला पुन्हा गाणे ऐकायला भेटणार वाटतं का कोणीतरी येणार?
अगं ये ये. मागे हो मागे हो.
हलके हलके जो जवा.
अगं कुंदे, ती मावशी काय बोलते ते ऐकून तरी घे.
बघ ना राधे, कोणी ऐकतच नाही, नुसतं तोंडाच्या बाता चालू आहेत सगळ्यांच्या.
अगं मग म्हातारे सांग काय ते, मग आता तोंडान सांग.
अगं ऐकायला तेव्हा सांगेन ना, तोंडाने सांगते तू कानाने ऐक बघ.
हा बघ ते बघ.
हा अगं राधे, अगं आमचे हे आजारी आहेत ना म्हणून मला सोडत नव्हते, तर ह्यांचं झालं मेल्यांचं काहीतरी.
अगं म्हातारे, तुला अगोदर सांगायला तोंड नव्हतं, माझं गाणं वाया गेलं ना.
हा झालं.
नाहीतर काय, माझं पण गाणं वाया गेलं.
हम्म, ही आली नटवी पुढं.
नटवीनी पुढे पुढेच करायला आली आहे. काय मेल्यांचं गाणं.
म्हातारे तुम्हाला काय सांगू नको बघ, तू राताचे दिवस कर नाही तर दिवसाची रात्र कर आणि आठाचे नऊ कर, पण माझं गाणं नाही वाया गेलं पाहिजे बघ.
हा अगं बाई, म्हणजे तुझं गाणं वाया जायला नको म्हणून मी आठाची नऊ करू काय?
हा मग तेवढं घे ना मनावर, एवढी खाऊन माजली असती.
हा तू मेली सांगते, खाऊन माजले म्हणजे माझ्याच घरचं खाते.
हा मग सा घे ना तेवढं मनावर.
तुझ्या नवऱ्यासारखं नाही दुसऱ्यांच्या घरात जाऊन खाताय.
हे हे परत आलीस माझ्या नवऱ्यावर.
हा
तू सांग आता, घे मनावर तेवढं बघ.
अगं तशी मनावर घेईन का मी?
हा मग मग काय झालं?
अगं पण हे आमचे ऐकले पाहिजेत ना आमचे हे.
कोण? अगं तू एक तुला एक सांगते लक्षात ठेव, मेणबत्ती जरी विजली ना तरी तिची वात आहे ना टवटवीत उभी असते बघ.
हा हा मेली काहीतरीच बोलते, तोंडाला येईल ते नुसतं बोलते.
अगं मग खरं सांगते.
हा आणि मेणबत्तीतलं मॅनस मॅनस सगळं संपून गेलं, मग काय करायचं मग?
अगं माझा मॅनस घेऊन जा, घरात झोपलेलाच आहे बघ.
हा, तुझा माणूस त्याच कामाचा आहे.
मग बघ, पण तुला चालेल ना?
हा हो मागे तू जागा पाटी सगळ्यात चावट झालेल्या नुसत्या. राधे चला का बाजाराला?
अगं आता काय झालं ग तुला?
अगं मावशी, तू सांगितलंच नाही तू व्यापाऱ्याला काय घेतलंस ते.
अगं अगं सांगितलंच पाहिजे.
हो मग सांगितलंच पाहिजे.
अगं त्याआधी मला तुम्ही एक एकीने सांगा ना काय घेतलंय, मग मी सांगते बघ.
सांगते ऐक.
हा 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 तू पुढे पुढेच करायला सांग आता.
ए मावशी मावशी, पहिलं मी सांगू काय ग? ए नटू इकडे, तू सांग ना.
काय मेलीचा नखरा बघ ना.
काय मिली पुढं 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 नाचतेस कशाला मग?
हा मग मोरासारखी फडफडची ते.
अगं मावशी मी सांगू?
हा सांग ग, तू सांग.
अगं मावशी मी बघितला हलवा.
हा अगं थांब ग, या तुझ्या हलव्याला गोडवा नाही बघ.
अगं का बरं मावशी?
अगं जरा तुझा हलवा हलव ना.
अगं मग घे बरं मावशी. मावशी एवढं बघ किंवा एवढा हवंय.
हा एवढा पाहिजे तर साखर पडा नीट.
हा मग घे बरं मावशी. अगं मावशी, हो मावशी. अगं मावशी मी बघितला हलवा. अगं मावशी मी बघितला हलवा. आणि ज्यांना कोण हवा असेल ना त्यांनी मावशीला येऊन कळवा.
अगं अगं तुझा हलवा आणि मला कशाला कळवा? हा हिचा हलवा आणि हिलाच कळवा. जा मागे.
अगं मावशी आता ना माझा नंबर
हिचा हलवा. हा ग माझी बायती, तुझा नंबर.
सांगते का? अगं मावशी मी घेत अगं मावशी मी बघ घेतलाय खवा.
हा सांगा का माझी कमी मुराद कमी. हा हवा खवा.
अगं मावशी मी बघ घेतलाय खवा आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मावशीला येऊन लावा.
हा मावशीला मावशीला येऊन लावा. काय म्हणते?
अगं ऐकून तरी घे फोन ग.
अगं फोन मग असं सांग ना नीट. चावून चावून बोलायचं, खाऊन खाऊन बोलते. आता कोण रे? अगं राधे तुझं काय घेतलंय?
अगं मावशी, ती कुंदा राहिली बघ तिकडे.
अगं हो, हिची चुनरी राहिलीच बघ.
थेरडे मला विसरलीस ना आता?
अगं हो विसर, हिच्या मागे लपलीस ती काय दिसतेस काय?
एवढी बारीक झाली मी.
हो बारीक झालीस बघ खूप.
बघ बघ कशी झिरो फिगर मेंटेन ठेवले बघ.
काय मेलीची झिरो फिगर.
अगं मग काय आता सांगू म्हणतेस?
सांग ना, खरं सांग.
खरं खरं सांगू? तोंडान सांगू?
हो तोंडाने सांग.
सांगू?
सांग ना.
खरं सांगू?
जा मेलीचं गल्ल तोंड नको सांगू, जा
मी नाही सांगत, जा जा, नाही सांगत मी आता.
जा घरी जा तुझा.
हा जा घरी जाते जा.
राधे तू सांग काय घेतलंय?
अगं मावशी, तू तिला जरा प्रेमाने विचार ना.
अरे काय प्रेमाने विचारू, तुझं तोंड बघितलंस ना कसं आहे?
विचार ग एकदा प्रेमाने.
तू म्हणतेस म्हणून ना. काय गे कुंदे, अगं इकडे बघ तरी बघ. काय मेलीची वेणी नुसती वाढवून ठेवलं नाही. हा अगं कुंदे मंदे, अ माझं बाबू, माझं सोनू, पिल्लू, जानू. हम्म, हम्म. सांग मेली नुसती नखरा करते.
मी इली म्हातारी
लहान आहेस का लाडी गोडी लावायला तुला आता?
लागलं ना मला
काय मेलीला लागलंय.
आता सांगते तर ऐक.
हा सांग, तोंडान सांग.
मी बघ घेतलाय रवा.
रवा.
अगं मी बघ घेतलाय रवा आणि तुम्ही सगळ्यांनी तुमच्या तोंडात द्यावा.
हा रवा तिच्या तोंडात. अगं
लागलं ना?
कसं लागलं?
अगं या पोरीनं जो माल घेतलाय तो तुझ्या तोंडात द्यावा असं म्हणते.
असं कधी सांगणार मार खाल्ल्यानंतर?
ऐकून घेशील तेव्हा ना.
मेली नुसती पळते माग.
जाडी.
जा मागे. अगं हे राधे, अगं तू काय घेतलंस ते कधी सांगणार आहेस?
काय ग मावशी? अगं मावशी मी घेतलं तूप. अगं मावशी मी घेतलं तूप.
हा.
आता तूच सांग कसं दिसतंय माझं रूप?
हो खूप छान आहे का तुझं रूप. चला बाजारात जाऊया मग.
विचारून घे- आम्हा पोरींचं विचारून घेतलं, तू काय घेतलं ते सांगितलंच नाही आम्हाला.
अगं, सांगायलाच हवंय का आता?
हो मग सांगितलंच पाहिजे.
सांगते बघ नीट ऐक. अगं राधे, मी विक्रीला घेतलं की नाही एकवीत लांब, दोन बोट जाड, दिसायला लाल भडक, माल आहे बघ कडक, पाहिजे तर दाबून बघ.
काय रे मावशी?
अगं मारते कशाला?
दाबून बघ म्हणजे काय मावशी?
अगं दाबून बघ म्हणजे पेप्सी घेतली सांगते.
मग नीट तरी सांग मावशी.
हा, ते कडक आहे की नाही दाबून बघ.
आम्हाला दुसरंच काहीतरी वाटलं.
तू मेली, तुला काय वाटणार आहे दुसरं? चला बाजाराला.
हॅलो कैलास.
अगं राधे, अगं आपण बाजाराला जातोय खरं, आपण हा वाट खूप खूप लांब आहे ग बापले वाट बाजाराची.
काय ग मावशी?
तू एक छानसं गाणं ये ना.
येते.
ला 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 ला.
त्या हिरवळ रानाला, ही बघा पाखरा त्या हिरवळ रानाला.
किल बिल करी या गोकुळ नगरात, किल बिल करी या गोकुळ नगरात. आली बघ पाखरा या हिरवळ रानाला, आली बघ पाखरा या हिरवळ रानाला.
निळ्या निळ्या अंबराला शोभते या शुभ्र कमान, सोनेरी किरणांचा होई गोकुळी वर्षाव.
निळ्या निळ्या अंबरात शोभते शुभ्र कमान, सोनेरी किरणांचा होई गोकुळी वर्षाव.
वाहे वारा थंडगार लागला निसर्ग डोलायला, वाहे वारा थंडगार लागला निसर्ग डोलायला. आली बघा पाखरा त्या हिरवळ रानाला, ही बघा पाखरा त्या हिरवळ रानाला.
किल बिल करी या गोकुळ नगरात, किल बिल करी या गोकुळ नगरात. आली बघ पाखरा या हिरवळ रानाला, आली बघ पाखरा या हिरवळ रानाला.
खळ खळ वाहे झरा अंगावर उडे तुषार, हरसाने कोकिळा गाई गोड गाणी रानात.
खळा वाहे धारा अंगावर उडे हुशार, हर्षान कोकिळा रानात.
तोही घेऊन गोरस माट लागल्या मथुर नगराला, तोही घेऊन गोरस माट चालल्या मथुरे बाजारला. आली बघा पाखरा त्या हिरवळ रानाला, आली बघा पाखरा त्या हिरवळ रानाला.
किल बिल करी या गोकुळ नगरात, किल बिल करी या गोकुळ नगरात. आली बघ पाखरा या हिरवळ रानाला, आणि बघा पाखरा या येरवडा रानाला.
ला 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 ला.